सस्पेन्स थ्रिलर आहे, सायकोलॉजिकल सस्पेन्स थ्रिलर असं म्हणूया आपण. साधारणतः थ्रिलर म्हटल्यावर मर्डर मिस्ट्री असते किंवा चोरी, एखादी मोठी चोरी करण्याचं थ्रिल असतं. पण ह्या सगळ्यामध्ये, ह्या अशा प्रकारच्या कथानकांमध्ये हे कोणी केलं किंवा ज्यांनी केलं आहे ते माहिती असणं आणि मग ती व्यक्ती पकडली कशी जाते ह्याची उत्सुकता असं असतं. या नाटकामध्ये गुन्हा कुठलाच घडत नाही, पण गुन्हा घडेल का काय, कोण करेल गुन्हा, ही जी दोन पात्रं दिसत आहेत ती एकत्र येऊन एक गुन्हा करणार आहेत की ती एकमेकांविरुद्ध काही करणार आहेत का तिसरंच कोणीतरी यांच्या बाबतीत काही घडवून आणणार आहे, अशा अनेक पातळ्यांवर तुम्हाला उत्सुकता वाटू शकते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे कथानक तुम्हाला उलगडताना दिसणार आहे रंगमंचावर, हे कोणा तिसऱ्याच्याच बाबतीत घडतं आहे, आपला काय संबंध आहे असं तुम्हाला वाटणार नाही. हे तुम्ही राहता त्या सोसायटीमध्ये, तुम्ही राहता त्या एरियामध्ये, तुमच्या शेजारच्या घरामध्येही घडू शकतं. त्यामुळे तुम्हाला कदाचित हे पटकन आपलं अरेच्छा हे तर माहिती आहे असंही वाटून जाईल. तसं झालं तर ते खरं तर दुर्दैवी आहे, असं होऊ नये अशीच इच्छा आहे. पण हे इतकं वास्तववादी करण्याचा आमचा प्रयत्न आहे, कारण कथेचा जीवच वास्तववादी आहे. त्यामुळे हे नाटक आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतोय. पूर्ण प्रयत्नांनी तुमचं मनोरंजन करणार आहोत, तर तुम्हीसुद्धा आमच्या नाटकाला प्रतिसाद द्या. धन्यवाद.